थोडंसं पाठीमागे जाऊन अजूनपर्यंतचा जो आपला प्रवास झाला त्याचा एक छोटासा रिकॅप बघूया आणि मग आपला आताचा हा जो पुढचा प्रवास आहे हा कंटिन्यू करूया. चला तर बघूया.
अँड मेमरीज या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आज ही आपली पहिली राईड आहे.
आजचा रायडिंग थोडा खास आहे. मी कशेडी घाटातून माझ्या गावाकडे निघालोय. हा रस्ता फक्त अंतर नाही दाखवत, तर आठवणी, भावना आणि आपलेपणा घेऊन जातो. बाईक सुरू करताना मनात एक वेगळीच शांतता आहे, जणू प्रत्येक वळण माझ्या घरी नेतंय मला. आणि फायनली मित्रांनो, घरी पोचलोय. हा रायडिंग फक्त प्रवास नव्हता, हा एक अनुभवाचा प्रवास होता. दोन चाकांवरचा हा प्रवास होता. आज मला माझ्या घरात परतताना खूप आनंद होतोय. जर तुम्हाला रायडिंग आवडली असेल तर निसर्ग आवडत असेल आणि अशा शांत प्रवासाचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुढच्या रायडिंगचा अनुभव खास असणार आहे. तोपर्यंत राईड सेफ, स्टे हॅपी.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडे. तर आजचा हा दिवस नवीन आहे आणि कालच्या दिवशी पूर्णतः पूर्णतः मुंबई टू गोवा महामार्गावर आपण बाईक राईड करत आपण आपल्या घरी पोचलो आहे. आणि घरी पोचल्याच्या नंतर थोडा विसावा घेऊन फेरफटका मारून गावाला आजचा हा दिवस नवीन सुरुवात करतोय. आणि खरं तर आज आपण थोडं ट्रेडिशनल लुकअपमध्ये आहे आणि बाईकवर बसलो आहे. आज खरं तर आपण चाललो आहे कोकणाच्या दिशेने. कोकणात तर आपण आहेच, खरं तर आपण चाललो आहे रत्नागिरीला. आणि रत्नागिरीला कोकणकर आर जे सुप्रसिद्ध असा कलाकार, सुप्रसिद्ध असं यूट्यूबर असलेला कोकणातला कोकणकर आर जे, त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी आपण चाललो आहे. आणि बरेचसे कोकणी यूट्यूबर मंडळींना आमंत्रण होतं, मला देखील आमंत्रण होतं आणि त्या आमंत्रणाला मान देऊन आपण चाललो आहे कोकणकर आर जे त्याच्या बहिणीच्या लग्नाला. तर तो जो रस्ता आहे हा रस्ता घाटमोडी वळणाचा आहे. मुंबई गोवा महामार्गावरून पुढे गेल्याच्या नंतर शास्त्री पुलाजवळ एक असा वळण येतं आणि त्या वळणावरून पुढे तो फुणगुस ब्रिज, फुणगुस फाटा हा या रस्त्यावरून आपण पुढे गोथरू होणार आहे. आणि आपण कोकणकर आर जे यांची बहीण रोशनी गव्हाळे यांच्या लग्नासाठी आपण आज चाललो आहे. तर चला, तर जर्नी कंटिन्यू करूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला.
मुंबई गोवा महामार्गावर लागल्यावर काही वेळातच माझे हात एकदम सुन्न व्हायला लागले. जणू हातावर कोणीतरी बर्फाचा तुकडा ठेवला आहे असं वाटत होतं. सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे थंडी साहजिकच होती, पण प्रवास मात्र थांबणारा नव्हता. राईड पूर्णपणे कंटिन्यू आणि कन्सिस्टंट होती. आरवलीत पोहोचल्याच्या नंतर एक वेगळंच दृश्य समोर आलं. जणू निसर्गाने रस्त्यावर धुक्याची चादर पसरली होती. पण हात पूर्णपणे सुन्न झाले होते, पण वेग काही कमी होत नव्हता. चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति ताशी हा वेग पकडून मी आपण रत्नागिरीच्या दिशेने पुढे सरकत होतो. एक क्षण मला वाटलं कॅमेऱ्याच्या लेन्सला धुकं बसलं असावं. मी बाईक थांबवून लेन्स पुसली, पण खरं तर धुकं लेन्सवर नव्हतं, तर ते तर संपूर्ण रस्त्यावर पसरलं होतं.
संगमेश्वर पार केल्याच्या नंतर सासरी पुलावर न जाता त्याच्या बाजूला सलग रस्त्याने आपण घाटाकडे वळलो. नागमोडी वळणं, निमुळता रस्ता आणि आत्ता आपण फुणगूस मार्गे रत्नागिरीच्या दिशेने पुढे जात आहोत. या नागमोडी रस्त्यावरून पुढे सरकत असताना माझा पूर्ण लक्ष गाडीच्या वेगावर आणि कंट्रोलवर होता, कारण हा रस्ता साधा नव्हता, वळणा वळणाचा होता. प्रत्येक वळण नवीन सरप्राईज देणार होतं. आजूबाजूला फक्त दाट झाडं, झुडपं आणि मी एकटाच या सुनसान रस्त्यावरून पुढे जात होतो. या संपूर्ण घाटात एखाद दुसरी गाडी दिसली तर ठीक, नाहीतर हा रस्ता, ही शांतता आणि मी फक्त माझ्या राईडमध्ये मीच हरवलेलो. आणि ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अखेर समोर आलाच. इथे असलेला ह्या फुंगूस पाट्यावरील हा फुंगूस ब्रिज. खरं सांगायचं तर अशा प्रवासात डेस्टिनेशनपेक्षा हा प्रवास जास्त महत्त्वाचा असतो. काही ठिकाणं अशी असतात जिथे पोहोचल्याच्या नंतर मन एक वेगळाच आनंद मिळतो. हा रस्ता, हा घाट, ही वळणं सगळं पार करून इथे पोहोचलो. आता असं वाटतं की इथे राईड वर्थ होती. कोकणातली ही शांतता, ही हवा, हा निसर्ग शहरात राहणाऱ्या माणसाला पुन्हा जिवंत केल्यासारखं असं वाटतं. अशा ठिकाणी आल्याच्या नंतर एक गोष्ट जाणवते की आपण किती लांब गेलो तरी आपण मूळ इथेच असतो, आपल्या गावात. <laughs> तरी मित्रांनो, गावातून सुरू झालेला हा प्रवास फुणगूस ब्रिज पर्यंत इथे येऊन पोहोचला. हा मुमेंट माझ्यासाठी खूप खास आहे.
तर मित्रांनो, गावच्या घरापासून सुरू झालेला हा प्रवास फंगस ब्रिजपर्यंत येऊन पोहोचला. या राईडमध्ये घाट होते, वळणं होती, थंडी होती, पण सगळ्यात महत्त्व म्हणजे अनुभव होता. अशीच नवीन राईड आणि कोकणातले सुंदर दृश्य, सुंदर ठिकाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुढची राईड कुठे पाहायला आवडेल मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे सेफ, सेफ राईड.